नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हटले जाते तो मुहूर्त अर्थातच अक्षय तृतीया. वर्षभरातील महत्त्वाच्या शुभ दिवसांपैकी एक असलेला दिवस म्हणजेच अक्षय तृतीया. याच दिवशी त्रेतायुगाचा प्रारंभ झाल्याचेही मानले जाते. अक्षय म्हणजेच न क्षय इति अक्षय, अर्थातच ज्याचा कधीही क्षय होत नाही तो अक्षय. अक्षय तृतीयेच्या दिवशी जे दान पुण्य कर्म केलं जातं त्याचं शाश्वत फळ मिळतं. अक्षय तृतीयेला पितृकर्म केले जातात आणि म्हणूनच पितरांसाठी पिंडदान, तर्पण आणि दानधर्म केल्याचा प्रघात आहे. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीचे देखील पूजन एकत्रितपणे केले जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये तीस एप्रिल बुधवारी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया तिथी एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत असून दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार तीस एप्रिल या दिवशी अक्षय तृतीया साजरी केली जाईल. या दिवशी माता लक्ष्मी, भगवान श्री हरिविष्णू यांचे एकत्रित पूजन करण्याचा जो शुभ मुहूर्त आहे तो तीस एप्रिल रोजी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांपर्यंतचा असणार आहे. याच वेळेमध्ये लक्ष्मीनारायणांच्या पूजेसोबत जे काही सोनं, चांदी किंवा मग नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल तर ती देखील तुम्ही करू शकता. तरी या वेळेत तुम्हाला ते शक्य झालं नाही तरी दिवसभरात कधीही तुम्ही खरेदीसाठी वेळ काढू शकतात. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तापैकी एक उत्तम असा मुहूर्त मानला जातो. माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे पूजन मात्र शुभ मुहूर्तावर केल्यास अतिउत्तम. भगवान श्रीहरी विष्णू हे पालनकर्ता दैवत असून माता लक्ष्मी ही धनप्राप्ती देणारी शक्ती आहे आणि त्यामुळे ज्यांच्या जीवनात या दोघांचीही कृपा आशीर्वाद असेल त्यांचे जीवन नेहमी सुख, समाधानी आणि समृद्धीने परिपूर्ण असून आर्थिक सुबत्तताही प्राप्त होते. आणि म्हणूनच या दोन्हीही शक्तींच्या प्राप्तीसाठी आणि पूजेसाठी अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी पितरांच्या आशीर्वादासाठी सुद्धा पितरांचे पूजन केले जाते, प्रार्थना केली जाते, तसेच त्यांना नैवेद्यही दिला जातो. मात्र या दिवशी कुठल्या गोष्टी कराव्यात, कुठल्या गोष्टी अजिबात करू नयेत, या दिवशी कुठल्या सेवा कराव्यात, उपासना करावी, या संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अवश्य पहा, म्हणजे तुम्हाला अक्षय तृतीयेचे अक्षय फळ मिळण्यास मदत होईल. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी एक विशेष आणि शुभ असे मुहूर्त मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेला विशेष असं महत्त्व आहे, कारण या दिवशी सूर्य अर्थातच रवी हा मेष राशीमध्ये उच्चीचा असणार आहे. तसेच चंद्रसुद्धा शुभ फलदायी ठरणार आहे.
ज्यामुळे सोनं, चांदी इत्यादी गोष्टींची तुमच्या जीवनात तुम्ही खरेदी करू शकतात, ज्यामुळे एक प्रकारे भरभराट, संपन्नता आणि सुबत्तता तुमच्या जीवनात यायला मदत होईल. अर्थातच जर आपण त्या गोष्टी खरेदी करू शकत नसाल तर सोने चांदी इतक्याच नाही परंतु तितक्याच मौल्यवान असलेल्या गोष्टींची खरेदी तुम्ही या दिवशी करू शकतात. त्यात एखाद्या धातूचं भांडं तुम्ही घेऊ शकतात, श्रीयंत्र खरेदी करू शकतात व त्याची स्थापनाही आपल्या घरात करू शकतात. अक्षय तृतीयेचा हा दिवस दान करण्यासाठी देखील अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी दान करताना त्या व्यक्तीला उपयोगी पडतील अशा वस्तूचे दान अवश्य करावे, ज्यात प्रामुख्याने भांडी, कपडे, औषधं किंवा मग अभ्यासाशी रिलेटेड काही वस्तू यांचेही दान तुम्ही करू शकतात. समोरच्या व्यक्तीला ज्या गोष्टींची गरज असेल त्या गोष्टींची उपलब्धता करून देणे हे मुख्य दान मानले जाते. व्यक्तीने जर शुद्ध आणि सात्विक भावनेने धार्मिक कार्य केले, कर्म केले, त्यासोबतच दान धर्मही केला तर अशा व्यक्तीला लक्ष्मी आपोआपच आकर्षित होते. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर केलेले कार्य, पुण्यकर्म हे कधीही न संपणारे असे अक्षय पुण्य आपल्या पदरात पडायची ही एक संधी मानली जाते आणि म्हणूनच या दिवशी पुण्याची प्राप्ती करून घेण्यासाठी काही धार्मिक कार्य देखील करावेत अशी शास्त्र मान्यता आहे. मग त्यात पूजा, मंत्र, उपासना करण्याला विशेष महत्त्व आहे. कुठल्याही सत्कर्मातून निर्माण होणारे पुण्य हे न संपणारे असे अक्षय पुण्य आपल्या पदरी पडत असते आणि म्हणूनच भारतीय समाजामध्ये या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतभर हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर केलेले कार्य निश्चितच यशस्वी होते आणि केलेलं पुण्यकर्मही कधीही न संपणारं ठरतं. याच दिवशी त्रेतायुगाचा देखील प्रारंभ झाल्याचे मानले जाते. तेच उत्तर भारतात मात्र या दिवशी सत्ययुगाचा प्रारंभ झाला असेही म्हटले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवसापासूनच शेतकरी शेतीच्या कामांचा शुभारंभ करताना दिसतात. काही भागात अक्षय तृतीयेला आखा तीज असेही म्हणतात. आमच्या ग्रामीण भागात अक्षय तृतीयेला आखाजी असे म्हणून संबोधले जाते. या दिवशी जे काही धार्मिक कार्य, पूजा, उपासना केली जाते ती अक्षय राहते आणि म्हणूनच या दिवशी विष्णू सहस्रनामाचे पठण आपण आपल्या घरात अवश्य करावे. तसेच देवघरातील बाळकृष्णाच्या मूर्तीला, लक्ष्मीच्या मूर्तीला किंवा मग विठ्ठल रुक्माईची मूर्ती असेल तर त्या मूर्तीला पंचामृताने किंवा साध्या पाण्याने अभिषेक करावा. अभिषेकासाठी श्री सुक्त आणि पुरुष सुक्त यांचा पाठ वाचन करावा. विष्णू सहस्रनाम स्तोत्र देखील तुम्ही अभिषेकासाठी म्हणू शकतात. श्रद्धेने विष्णू सहस्रनामाचा पाठ जर तुम्ही करत असाल आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करत असाल तर तुमच्या सकल मनोकामना पूर्ण होतील यात शंकाच नाही. आणि म्हणूनच या दिवशी विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे पठण करण्यासोबतच माता लक्ष्मीची आराधनाही अवश्य करावी.
कनकधारा स्तोत्राचे देखील एकवीस पाठ या दिवशी करावेत. ज्यांना एकवीस पाठ करणे शक्य नाही त्यांनी किमान अकरा किंवा सोळा पाठ केले तरी देखील चालेल, तरी देखील इच्छित फलप्राप्ती होते. सोबतच महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे देखील एकशे आठ पाठ तुम्ही करू शकतात. महाविष्णूंना अतिशय प्रिय असलेले गजेंद्र मोक्ष स्तोत्र देखील या दिवशी तुम्ही पठण करू शकतात. गजेंद्र मोक्ष स्तोत्राची सविस्तर माहिती सांगणारा एक स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याचाही आपल्याला लाभ होईल. सोबतच व्यंकटेश स्तोत्र हे सुद्धा तुम्ही एकवीस वेळा पठण करू शकतात. या दिवशी केल्या गेलेल्या या सेवां या सेवांमुळे सोबतच या दिवशी जर तुम्ही तुम्हाला शक्य असेल तर श्रीयंत्राचे पूजन अवश्य करावे. श्रीयंत्र नाही आहे त्यांना श्रीयंत्र देवघरात स्थापन करण्यासाठी उत्तम असा शुभ मुहूर्त हा मानला जातो. श्रीयंत्रावर श्रीसुक्ताचा अभिषेक करावा. त्यानंतर श्रीसुक्ताने प्रत्येक श्लोक म्हणून कुंकुमार्चनही नक्की करावं. यंत्राचं यथोचित पूजन करावं, ज्यायोगे स्थिर लक्ष्मीचे वास्तव्य आपल्या कुटुंबात कायम असेल. या दिवशी ओम विष्णवे नमः किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा यथाशक्ती जप देखील तुम्ही करू शकतात. विशेष म्हणजे अक्षय तृतीया या दिवशी कुलदैवत आणि कुलदेवीचा देखील स्मरण पूजन करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी कुलदेवीला नैवेद्यही दाखवला जातो. त्याचबरोबर या दिवशी पितरांना घास देणे किंवा नैवेद्य दाखवणे किंवा त्यांच्या नावाचं सवाष्ण भोजन घालणे हे देखील पितरांना मुक्तिदायी मानलं जातं. पितरांचा नैवेद्य दाखवताना दक्षिणेकडे तोंड करून नैवेद्य दाखवावा आणि त्यांच्या मुक्तीसाठी प्रार्थनाही करावी. कुटुंबाचे कल्याण व्हावे यासाठी त्यांचा आशीर्वाद घ्यावा. समाजातील दुःखी पीडित अशा व्यक्तींना शक्य असेल ती मदत अवश्य करावी. पितरांसाठी तीळतर्पण विधी सुद्धा पितरांसाठी तीळतर्पण विधीसुद्धा या दिवशी करण्याचे सांगितले जाते. ज्यांना ते शक्य असेल त्यांनी तो विधी देखील अवश्य करावा. एकंदरीतच अक्षय तृतीया हा अक्षय पुण्य देणारा, शुभ फलप्राप्ती करून देणारा शुभ मुहूर्त आहे आणि म्हणूनच या शुभ मुहूर्तावर माता लक्ष्मीचे, विष्णूंचे पूजन अवश्य करावे. त्यासोबतच पितरांच्या मुक्तीसाठी सेवा उपासना अवश्य करावी.